जर आपले बाहेर शत्रू असतील आणि घरातल्या लोकांची जर आपल्याला साथ असेल तर आपल्याला कोणीही पराभूत करू शकत नाही. पण जर घरामध्येच शत्रू असतील तर मात्र माणूस बाहेर कोणीही काहीही असलं, मित्र असले तरीसुद्धा तो माणूस यशस्वी होऊ शकत नाही, कारण त्याच्या घरातच त्याचे विरोधक असतात. असो, तर नमस्कार, DSD मराठीमध्ये आज आपण चाललेलो आहोत विद्येचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या पुणे या ठिकाणी. आता या शहराला लागूनच झपाट्यानं विकसित झालेलं शहर आहे पिंपरी चिंचवड. पिंपरी चिंचवड म्हणजे उद्योगनगरी, IT नगरी, कामगारांची नगरी अशा पद्धतीनं या शहराची ओळख आहे आणि हे प्रचंड जोराने विकसित होत आहे. मोठमोठे उद्योगधंदे, त्यानंतर IT कंपन्या वगैरे या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यामुळे अनेकांना या ठिकाणी रोजगार मिळाला आणि त्यामुळे रोजगारासाठी शहरातीलच नाही तर आपल्या राज्यातीलच नाही तर संपूर्ण देशामधील लोक या ठिकाणी येतात, या ठिकाणी राहतात, या ठिकाणी काम करतात आणि आपला उदरनिर्वाह करतात, चार पैसे मिळवतात. आणि जसं जशी लोकवस्ती वाढते तशी तशी गुन्हेगारीसुद्धा या ठिकाणी वाढलेली आहे. आणि सध्याच्या काळामध्ये अनेकांची मानसिकता ही मोठ्या प्रमाणात बदललेली आहे. अनेकजण साध्या किरकोळ वादातून सुद्धा अगदी टोकाचं पाऊल उचलताना दिसत आहेत. तर आता आपल्याला पिंपरी चिंचवडच्या या ठिकाणी घडलेली घटना बघायची आहे. स्थळ आहे पिंपरी चिंचवड पोलीस मुख्यालयातील आळंदी पोलीस ठाणे. आता या ठिकाणी 28 एप्रिल 2024 वार होता रविवार, मध्यरात्रीच्या सुमारास आळंदी पोलिसांना एक फोन आला. एक महिला रडक्या आवाजामध्ये, रडक्या सुरामध्ये घाबरत घाबरत फोनवरती बोलत होती आणि ती सांगण्याचा प्रयत्न करत होती. पोलिसांनी त्या महिलेला अगोदर रिलॅक्स केलं, शांत केलं आणि काय घडलंय ते विचारलं, जाणून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळेस या महिलेनं पोलिसांना सांगितलं की तिच्या पतीनं घरामध्ये डोकं फोडून, डोकं आपटून आत्महत्या केलेली आहे. आता आळंदी पोलिसांनी मग घटनास्थळाची माहिती घेतली आणि त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता पोलिसांनी बघितलं की घरामध्ये एक महिला तिथं बसलेली आहे, तिच्या शेजारी एक मृतदेह पडलेला आहे आणि तिथेच अजून एक व्यक्ती जी आहे तीसुद्धा होती आणि एक मुलगीसुद्धा त्या ठिकाणी होती. घरामध्ये मृतदेह पडलेला होता. पोलिसांनी लागलीच तपासाला सुरुवात केली, शहानिशा करायला सुरुवात केली. त्यावेळेस त्या महिलेनं सांगितलं की तिनंच पोलिसांना फोन केला होता आणि पोलिसांची गाडी आल्यानंतर आता बाकी आजूबाजूचे शेजारी पाजारी जे आहेत ते सुद्धा जागे झाले, ते सुद्धा त्या ठिकाणी आलेले आहेत आणि ही आत्महत्येची बातमी जी आहे ती त्या परिसरामध्ये पसरलेली, सगळीकडे खळबळ उडालेली आहे. आता पोलिसांनी घटनास्थळाची पूर्ण पाहणी केली, त्या महिलेकडे चौकशी केली, नेमकं काय घडलं ते विचारलं. त्या महिलेचं नाव होतं सदीना आणि काही माध्यमातून रवीना अशा पद्धतीचं नाव समोर आलं आहे, पण तिचं नाव ते रवीना किंवा सदीना असं होतं आणि पतीचं नाव होतं हुजूर मोहम्मद सय्यद असं तिनं सांगितलेलं होतं. आणि साधारणपणे तिचं वय साधारण 28च्या आसपासचं आणि तिच्या पतीचं वय 32च्या आसपासचं, म्हणजे 32 वर्षीय हुजूर सय्यद तर या पतीनं घराच्या भिंतीवरती डोकं आपटून स्वतःला जखमी केलं आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला होता. आता घरामध्ये पती पत्नी आणि तिचा एक दीर होता आणि एक मुलगी म्हणजे एक लहान मूल होतं. आता पोलिसांनी त्या महिलेच्या जबाबावरून चौकशीला सुरुवात केली, पाहणी केली, पंचनामा केलेला आहे. आता हुजूर सय्यद यांचा मृतदेह ताब्यात घेतला आहे. पोस्टमार्टमसाठी यशवंतराव चव्हाण विद्यापीठ सॉरी यशवंतराव चव्हाण रुग्णालय आहे तर YCM, तर त्या ठिकाणी तो पाठवलेला आहे. आता मृतदेहाच्या शरीरावरती डोक्यावरती गंभीर जखमा होत्या. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे 29 एप्रिल 2024ला सोमवारी ह्या पोस्टमार्टमचा अहवाल आला आणि त्याच्यामध्ये या अहवालामध्ये डोक्याला मार लागल्यानं मृत्यू झालाय असं समोर आलं. आणि अजून एक माहिती समोर आली आणि ती म्हणजे शरीरावरती जखमा आढळून आलेल्या होत्या. आता पोलीस आणि डॉक्टर यांनासुद्धा आश्चर्य वाटलेलं होतं की ज्या व्यक्तीनं स्वतःचं डोकं आपटून आत्महत्या केली होती त्या व्यक्तीच्या डोक्याला जखमा होणं साहजिक होतं, मग त्याच्या शरीरावरती जखमा कशा काय होत्या? आता हा प्रश्न पडलेला होता. आणि त्याच्यानंतर मग पोलिसांनी तपासाची दिशा बदलली. ही आत्महत्या की आहे की नाही याबाबतीत प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं. मात्र संपूर्ण चित्र स्पष्ट होत नव्हतं. आता पत्नी आणि मयत व्यक्तीच्या भाऊ हे दोघं ही गोष्ट सांगत होते, अगदी पटवून सांगत होते. आता हुजूर सय्यद हे जे आहेत त्यांनी भिंतीवरती डोकं आपटून आत्महत्या केली हे पटत नव्हतं किंवा एखादी व्यक्ती अशा पद्धतीनं कशी आत्महत्या करू शकतो आणि जर तशी आत्महत्या केली असेल तर शरीरावरच्या जखमा ज्या आहेत त्या वेगळ्याच काहीतरी सांगत होत्या. त्यामुळे पोलिसांना संशय आलेला होता आणि मग हत्येच्या अनुषंगानं तपासाला सुरुवात झाली होती. तपास करत असताना पोलिसांचा पहिला संशय साहजिकच ज्या पत्नीनं फोन केला होता तिच्यावरती होता, कारण पत्नी जी आहे ती पोलीस येण्याच्या अगोदर तिथं होती आणि तिनंच हे सगळं सांगितलेलं होतं आणि ती आपल्या जबाबावरती ठाम होती. म्हणजे अक्षरशः पडवून ठेवल्यासारखे या दोघांच्याही म्हणजे पत्नी आणि तिचा दीर या दोघांचेही जबाब अशाच पद्धतीने येत होते आणि त्यामुळे मग पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने तपासाला सुरुवात केली. आता यावेळेस मग त्या ठिकाणी मयत जे होते त्यांच्या मुलीकडे सुद्धा चौकशी केली होती आणि तिनं बाबा आत्महत्या करणार नाहीत असं सांगितलेलं होतं. आता घरात जेव्हा हे सगळं घडलं त्यावेळेस ती मुलगी जी आहे ती झोपलेली होती असं सांगण्यात आलं होतं. आता पोलिसांनी ही सगळी माहिती जमा केली होती. आता अजून एक प्रश्न होता की या ठिकाणी जर या व्यक्तीनं डोकं आपटून आत्महत्या केली तर घरामध्ये रक्ताचे डाग कसे नाही आहेत? म्हणजे रक्ताचे डाग इथं पुसून टाकण्यात आले होते आणि सगळं काही सुस्थितीमध्ये होतं. म्हणजे जखमा झाल्या होत्या, भिंतीवर डोकं आपटलं होतं, एवढं सगळं सांगितलं जातं, पण ते रक्तच आलेलं नव्हतं आणि आलं तरी ते खाली रक्त सांडलेलं नव्हतं. आणि इथं अजून शंकेची पाल जी आहे ते चुकचुकत होती. त्यामुळे तपासात वेगळ्या पद्धतीने तपासाला सुरुवात झाली आणि पोलिसांनी 30 एप्रिल 2024ला मंगळवारी त्या पत्नीला ताब्यात घेतलं आणि तिची चौकशी सुरू झाली.
पोलिसांनी पोलिसी खाक्या तिला दाखवला आणि त्या पत्नीनं स्वतःचा पती हुजूर सय्यदची हत्या केल्याचं कबूल केलं होतं. म्हणजे याच्यामध्ये त्या दिराबरोबर ती म्हणजे मयत व्यक्तीच्या भावासोबत मिळून तिनं हत्या केलेली होती आणि ज्या महिलेनं पोलिसांना फोन केला होता तिनंच पतीची आत्महत्या आहे असं दाखवलं, पण तिनंच ती हत्या केलेली होती आणि हे सगळं समोर आलं होतं. आता त्यानंतर मग तिनं आत्महत्येचा वगैरे बनाव वगैरे रचलेला होता आणि तपासामध्ये या गोष्टी समोर आल्या. पण तिनं हे का केलं होतं आणि कसं केलं होतं, तर आळंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चऱ्होली खुर्द या ठिकाणचं थोरवे वस्ती आहे, त्या ठिकाणचं ब्लू रेसिडेन्सी हा भाग आहे. त्या भागामध्ये मयत व्यक्ती जे आहे त्यांचं नाव आहे हुजूर मोहम्मद सय्यद. तर हे त्यांच्या कुटुंबासह राहत होते आणि या कुटुंबामध्ये पत्नी आहे 32 वर्षाची, त्यानंतर म्हणजे सॉरी पती आहे 32 वर्षाचा, पत्नी आहे 28 वर्षाची, त्यांची एक मुलगी आहे आणि हुजूर यांचा एक 38 वर्षाचा भाऊ आहे फिरोज मोहम्मद सय्यद. तर अशा पद्धतीने ह्या चौघाचं कुटुंब आहे आणि यांचं मूळ गाव जे आहे ते धाराशिव जिल्ह्यामधलं तुळजापूर तालुक्यातलं मसाला खुर्द. तर या भागामध्ये हे राहणारे होते, पण कामधंदा करण्यासाठी हा परिवार या ठिकाणी आला होता आणि त्या ठिकाणी तो राहत होता, काम करत होता. पती पत्नी हे सगळे आनंदाने तिथे राहत होते. आता याच्यामध्ये मोठा भाऊ जो आहे फिरोज, तो कधीतरी यांच्याकडे घरी यायचा. आता कालांतराने अनेकदा धाकटा भाऊ हुजूर आणि त्याची बायको यांच्यामध्ये वाद व्हायला लागले होते, भांडणं व्हायला लागली होती आणि त्यांच्यामध्ये काही कौटुंबिक कारणं होती, कौटुंबिक वाद होते आणि त्यामुळे ही भांडणं वाढत होते. आता मुलीच्या समोरच मग आईवडिलांची नेहमी भांडणं होत होती, शिवीगाळ होत होती आणि या रोजच्या वादाला किंवा भांडणाला ती पत्नी जी आहे ती कंटाळलेली होती आणि अनेकदा पत्नीनं पतीबद्दलची माहिती आपल्या मोठ्या दिराला सांगितली होती आणि मोठा भाऊ जो आहे फिरोज याने सुद्धा लहान भावाला समजवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पती पत्नीमधला वाद कमी झालेला नव्हता. आता नेहमीच्या त्रासाला, पतीच्या जाचाला कंटाळून मग या पत्नीनं आणि त्या तिच्या दिरानं म्हणजे याच्या थोरल्या भावानं यांच्यामध्ये जवळीक झाली आणि त्यांनी याला मारण्याचा कट रचायला सुरुवात केली होती. आता तो जो दीर आहे तो हिला दुःखातनं सावरण्यासाठी आधार वगैरे देत होता आणि नंतर यांनी हा कट रचलेला होता आणि हत्या करून आत्महत्या आहे असं दाखवण्याचा प्लॅन केला होता. आता ठरल्याप्रमाणे 28 एप्रिल 2024ला रविवारी घरामध्ये चौघे म्हणजेच पती पत्नी होते, दीर होता आणि मुलगी होती आणि रात्रीचं जेवण करून सगळे झोपले होते. आता या सगळ्यामध्ये पत्नी आणि तिचा दीर जो आहे त्यांनी अगोदर ठरवलं होतं मुलगी गाढ झोपल्यानंतर मग या मंडळींनी त्या पती जो आहे त्याला पकडला आणि त्याच्या डोक्यावरती धारदार शस्त्रानं वार केले आणि एका बेसावध क्षणी त्याला त्या ठिकाणी ठार मारलं. याला स्वतःचा बचाव करण्याचा सुद्धा वेळ मिळून दिला नाही आणि काही वेळातच त्या ठिकाणी तो पती मरण पावलेला होता. आणि त्याच्यानंतर मग या दीर आणि भाऊजई या दोघांनी मिळून या आत्महत्येचा बनाव रचला. त्यानंतर मग सगळे डाग वगैरे पुसलेले आहेत, पुरावे नष्ट केलेले होते आणि त्यानंतर आता हत्यारं जी होती त्यांची विल्हेवाट लावली होती आणि मृतदेह भिंतीच्या जवळ आणून टाकला आणि त्याच्यानंतर मग त्या पत्नीनं पोलिसांना फोन केलेला होता आणि नंतर पुढं मग ते आत्महत्या केली वगैरे दाखवण्याचा प्रयत्न झाला. पण नंतर पुढच्या काही तासामध्येच पोलिसांनी यांचे जो काही बनाव होता तो बनाव हा उघड केलेला होता आणि नंतर दोघांनाही ताब्यात घेतलेलं होतं. तर अशा पद्धतीनं ही घटना समोर आलेली होती. म्हणजे यांनी बनाव केला होता, पुरावे नष्ट केलेले होते, एवढं सगळं होतं, पण मुलीच्या बोलण्यामध्ये आणि आईच्या बोलण्यामध्ये तफावत जाणवत होते आणि पोस्टमार्टमचा अहवाल जो होता याच्यामुळे सुद्धा शंका निर्माण होत होत्या आणि या सगळ्यांमुळे मग हे जे आरोपी आहेत ते तात्काळ सापडलेले होते, संशयित तात्काळ सापडलेले होते. आता याच्यामध्ये कारण सांगितलं जातं की यांच्यात कौटुंबिक वाद होता आणि त्याच्यामुळे हा वाद विकोपाला गेला होता आणि त्यामुळे हे सगळं घडलेलं होतं. पण हे असंच घडलं होतं का आणि याच कारणाने घडलं होतं का याच्यावरती प्रश्नचिन्ह आहे. कदाचित आता तपास चालला आहे, नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते आणि ती आल्यानंतर त्याचे अपडेट काय ते सुद्धा आपण बघूया. पण याच्यामध्ये एका थोरल्या भावानं धाकट्या भावाच्या बायकोच्या मदतीनं धाकट्या भावाचा खून केलेला होता. याच्यामध्ये थोरल्याचाही संसार उद्ध्वस्त झाला, धाकट्याचाही संसार उद्ध्वस्त झालेला होता आणि त्यांची एक मुलगी जी आहे ती मात्र काहीही चूक नसताना अनाथ झालेली होती. तर अशी ही घटना समोर येते आहे. आता या सगळ्यामधून आपल्याला धडा काय मिळतो? ज्यावेळेस शत्रू आपल्या घरामध्ये असतात त्यावेळेस आपल्याला बाहेरच्यांशी लढायची गरज पडत नाही, कारण आपलीच लोकं आपल्याला संपवून टाकत असतात आणि त्याच्यामुळे आपल्या घरातलेही शत्रू ओळखले पाहिजेत आणि बाहेरचेही शत्रू ओळखले पाहिजेत. आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे? पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.